वय वाढतं तसं आपल्या शरीराच्या गरजा बदलतात. 20, 30 आणि 40 या प्रत्येक दशकात स्त्रीच्या शरीरात वेगवेगळे बदल घडतात. मग ते हार्मोनल बदल असोत किंवा ऊर्जा पातळी, हाडांची झीज किंवा त्वचेचं आरोग्य असो, या सगळ्यांचा थेट संबंध आहे आहाराशी. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत की प्रत्येक दशकात 20, 30 आणि 40 या वयोगटात महिलांनी कोणता आहार घ्यावा, जेणेकरून शरीर तंदुरुस्त, मन प्रसन्न आणि आयुष्य उत्साही राहील. तर पहिला वयोगट आहे 20 ते 29. ही वेळ आहे हाडे मजबूत करण्याची, हार्मोनल बॅलन्स ठेवण्याची व रिप्रोडक्शनचीही. त्यामुळे या वयोगटात आहारात काय आवश्यक आहे? तर पहिला घटक आहे फॉलिक ॲसिड. फॉलिक ॲसिड हे गर्भधारणेच्या आधीपासूनच आवश्यक असते. तसेच हे सेल डिव्हिजनसाठीही महत्वाचे आहे. तर हे फॉलिक ॲसिड आपल्याला नक्की कोणत्या पदार्थातून मिळते? पालक, मुगडाळ, शेवगा आणि हरभरा यातून फॉलिक ॲसिड जास्त प्रमाणात मिळते. त्यानंतरचा घटक आहे कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी. यामुळे हाडे मजबूत होतात आणि याचा सोर्स आहे दूध, दही, बाजरी, पनीर आणि सूर्यप्रकाश. पुढील घटक आहे प्रोटीन. प्रोटीन्स स्नायू, केस व त्वचेच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. प्रोटीन्स आपल्याला डाळी, अंडी, टोफू इत्यादी मधून जास्त प्रमाणात मिळते. तर आहे ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स. हे मानसिक आरोग्य, हार्मोनल संतुलन व केसांच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. हे आपल्याला अक्रोड, जवस यातून मिळते. त्यानंतरचा वयोगट आहे 30 ते 39. ही वेळ आहे जबाबदाऱ्या आणि स्ट्रेसच्या बरोबरीनेच स्वतःची काळजी घेण्याची. तर या वयोगटातील महिलांनी जेवणात कोणत्या गोष्टींचा समावेश केला पाहिजे? तर पहिलं आहे अँटीऑक्सिडंट्स. हे स्किनचे आरोग्य सुधारण्यासाठी शिवाय स्ट्रेस लेवल कमी करण्यासाठी उपयुक्त ठरते. हे आपल्याला बेरी, संत्री, आवळा, टोमॅटो तसेच हिरव्या भाज्यांमधूनही मिळते. त्यानंतरचा घटक आहे आयर्न. हे शरीरातील रक्त वाढवते, थकवा, अशक्तपणा दूर करते. आयर्न प्रामुख्याने गूळ, तीळ, राजगिरा, पालक, बीट, खजूर यातून मिळते. तसेच मटन, लिव्हर यातूनही मिळते. त्यानंतरचा घटक आहे फायबर्स. फायबरयुक्त आहार असेल तर पचनक्रिया सुधारते, वजन नियंत्रणात राहते, तसेच ब्लड शुगरही नियंत्रणात राहते. फायबर्स आपल्याला संपूर्ण धान्य म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी, ओट्स, काही फळे जसे की सफरचंद, संत्री, पेरू, भाज्या जशा की पालक, कारले, फुलकोबी, तसेच कडधान्य हरभरा, मूग यातून मिळते. त्यानंतरचा घटक आहे मॅग्नेशियम. मॅग्नेशियम हे मूड, झोप व PMS मॅनेजमेंटसाठी खूप गरजेचे आहे. हे आपल्याला बदाम, भोपळ्याच्या बिया, ओट्स यातून मिळते. पुढील घटक आहे कॅल्शियम. हे हाडे मजबूत करते आणि याचा मुख्य सोर्स आहे दूध, दही, बाजरी, पनीर.
पुढील वयोगट आहे 40 व त्यापुढे. ही वेळ आहे शरीराचे संरक्षण करण्याची व मेनोपॉजला सहज पार करण्याची. तर या वयोगटातील महिलांनी त्यांच्या आहारात कोणत्या गोष्टींचा समावेश करावा? कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी हे हाडांच्या मजबूतीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. हे आपल्याला दही, दूध, पनीर, बाजरी, सूर्यप्रकाश यातून मिळते. फायटोइस्ट्रोजन्स हे नैसर्गिक इस्ट्रोजनची पूर्तता करते, त्यामुळे हार्मोनल संतुलन राखले जाते. हे आपल्याला सोयाबीन, तीळ, बदाम, ब्रोकोली, गाजर यातून मिळते. आयर्न हे शरीराला आलेला थकवा, अशक्तपणा दूर करण्यासाठी उपयुक्त ठरते. आयर्नचा सोर्स आहे पालक, बीट, खजूर, गूळ. व्हिटॅमिन B12 आणि B6 याचा नाडी कार्य व मेंदू कार्य सुधारण्यासाठी उपयोग होतो. हे प्रामुख्याने अंडी, दूध, मशरूम यातून मिळते. तर अशा प्रकारे प्रत्येक वयोगटात आहारात योग्य तो बदल करणे गरजेचे आहे. प्रत्येक वयात आरोग्य हीच खरी संपत्ती आहे आणि योग्य आहार हीच त्याची गुरुकिल्ली आहे.